हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी छान वांग्याची रेसिपी दाखवणार, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल छानपैकी असं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला उभा चिरून मी दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, तर ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला. आपल्याला हा कांदा छानपैकी लाल लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. आता हे लाल होईपर्यंत आपण मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि ही लसूण एकत्र वाटून घ्यायचं. थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं, एकदम पेस्ट करायची. तर अशा पद्धतीने आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. असं लाल रंगेपर्यंत रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मी जे मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि लसूण पेस्ट केलेली आहे ते ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे पण छान असं परतून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. एकदम स्लो गॅस ठेवून आपल्याला असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला परतवत असताना ह्याच्यामध्येच आपल्याला काळं तिखट टाकायचं आहे. मी घरचं केलेलं काळं तिखट आहे आणि ह्याची रेसिपी पण मी टाकलेली, अपलोड केलेली आहे यूट्यूबला, तर नक्की तुम्ही पहा.
और एडवांस
तुम्हाला जसं तिखटाचं प्रमाण आवडतं तर त्याप्रमाणे तुम्ही चटणी त्याच्यामध्ये टाकू शकता. छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हळद टाकायची.
सिस्टम को
आता व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे छान आणखीन परतून निघेल.
और हर लेवल के कमजोर और बीमार सेल्स और टिश्यूज को साफ करते हैं। दांतों के लिए रियल काम करता है और वह हर सूखे जमा मल को बाहर दांतों के नेचुरल और सॉफ्टनेस को वापस
तर व्यवस्थित असं परतून परतून झालेले, साईडला असं तेल पण सुटलेले पाहू शकता. म्हणजे समजून जायचं की छान परतवलं गेलेले. आता त्याच्यामध्ये मी वांगी अशी चिरून घेतलेली आहेत, पाहू शकता.
मेरा पेट का
अब तो सुबह मेरा पेट एक बार में ही साफ हो जाता है, वाकई मजा आ जाता है।
असे वांगी चिरून घ्यायचेत आपल्याला.
और खाए खाए टाइम का ध्यान ठीक हो गया। सर महीने के ये पंद्रह दिन के अंदर ही एसिडिटी वहाँ खाना खाओ तो बढ़िया से डाइजेशन हो जाता है, एकदम और पेट एक साथ में दिया। तो जब आपको
आता व्यवस्थित ह्यात वांगे ना पाच मिनटं आपल्याला परतून घ्यायचे.
और कैप्सूल दोनों लेते हैं तो आपका डाइजेशन सिस्टम ठीक से फंक्शन करता है। भोजन समय पर प्रॉपर्टी डायरेक्ट होने लगता है. हर सुबह पेट आसानी से पूरी तरह क्लीन होने लगता है और उसके बाद गैस और उसके विषैली साबुन पूरी तरह चली जाती है.
एक दोन मिनिटच आपल्याला झाकण ठेवायचं याच्यावर. आता दोन मिनिटं वांगे असे परतून घेतलेले. आता ह्याच्यामध्ये आपण जे मिक्सरचं वाटण केलं होतं ना त्याचं पाणी मी ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला.
I guess
वांगी छान असे शिजू द्यायचे.
Pitch, um, it certainly didn't
आणखीन थोडं पाणी टाकायचं, म्हणजे एक वाटी पाणी टाकायचं आपल्याला, जेणेकरून
better wicket than it was.
नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला लास्टला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
And I think the wicket, and even the way uh, the device was, had nothing to do with the wicket, and I was not enough. So I don't think there was uh, anything to do with the pitch, just a bad batting performance and poor shot selection, I'd say.
एक दहा मिनिटासाठी आपल्याला वांग्याला ताट लावून झाकून टाकायचे.
सत्रह सौ अट्ठासी में
आणि दहा मिनिटं झालेले आहेत, आता पाहूया आपण. पाहू शकता एकदम छान मस्त तयार झालेले, वांग पण छान शिजलेले, पाहू शकता तुम्ही. एकदम छान वांग शिजलेले, जास्त गाळ पण नाही शिजवायचं आपल्याला वांगेला. आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी वांग्याची रेसिपी बनवलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.